सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे पोषण ट्रॅकरचं अपडेट नवीन जे उपलब्ध झालं आहे 25.1.4, तर या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही जर आणखीन तुमचं ॲप अपडेट केलेलं नसेल तर तुमचं ॲप तुम्ही अपडेट करून घ्या, कारण की हे अपडेट आपल्याला उपलब्ध झालं आहे 25.1.4. तर या अपडेटनुसार पोषण ट्रॅकरमध्ये काय बदल करण्यात आले आहेत त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ राहणार आहे. तर हे जे अपडेट आहे ते काल आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, परंतु याच्यामध्ये कोणतेही जास्तीचं काम आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये वाढवण्यात आलेलं नाही आहे किंवा कोणता असा जास्तीचा बदल पोषण ट्रॅकरमध्ये करण्यात आलेला नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस THR वितरणामध्ये जात आहात यावेळेस, तेव्हा मात्र काही जणांनी जेव्हा गरोदर आणि स्तनदा माता यांना नॉमिनीचा जो पर्याय आहे तो दिलेला आहे आणि त्यांची KYCची प्रोसेस केली आहे, त्यांच्या मात्र THR वितरणामध्ये दोन पर्याय तुम्हाला दिसत आहेत. ते म्हणजे लाभार्थ्यांच्या फेस मॅच करून THR वितरण आणि नॉमिनीचा फेस मॅच करून THR वितरण. परंतु हे जे अपडेट आहे ते पाठीमागच्या अपडेटनुसार आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलं आहे. या अपडेटमध्ये पोषण ट्रॅकर करून असं सांगण्यात येत आहे की हे जे अपडेट आहे ते पोषण ट्रॅकरचा जो डेटा आहे, म्हणजे आपलं जे इंटरनेटचं आहे ते कमी इंटरनेटमध्ये देखील आपली पोषण ट्रॅकरची कामं होणार आहेत पूर्ण आता. तर याच्यामध्ये फक्त जास्तीचा जो बदल आहे या अपडेटनुसार तो एवढ्याच सांगण्यात आला आहे की आपला जो डेटा यूज होत होता जास्त तो आता या ॲपसाठी आपला डेटा जास्तीचा यूज होणार नाही आहे. तर एवढाच बदल पोषण ट्रॅकरकडून सांगण्यात येत आहे, ते म्हणजे आपला डेटा आता कमी यूज होणार आहे पोषण ट्रॅकर या ॲप्लिकेशनसाठी. आणि THR वितरणासाठी जर दोन पर्याय येत नसतील तरी देखील जर तुम्ही नॉमिनी दिलेलाच नसेल तर तुम्हाला तिथं दोन पर्याय येणार नाहीत. आणि नॉमिनी दिला जर तुम्हाला एखाद्या मातेच्या व्हिडिओवरून जर फेस मॅच होत नसेल तर तुम्ही रिकॅप्चर फेसमधून पुन्हा एकदा त्या मातेचा फेस रिकॅप्चर करा आणि त्यानंतर त्याच व्हिडिओवरून तुम्हाला त्या मातेचा फेस मॅच करता येईल. नॉमिनी दिल्यानंतर मात्र तुम्हाला त्याची eKYC आणि FRSची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. जेव्हा ह्या दोन प्रक्रिया तुम्ही पूर्ण कराल एका त्या लाभार्थ्यासाठी मोबाईल व्हेरिफिकेशन, eKYC आणि FRS, तेव्हाच तुम्हाला नॉमिनीचा पर्याय THR वितरणामध्ये उपलब्ध होणार आहे. तो देखील फक्त गरोदर माता आणि स्तनदा माता यांच्यासाठी. 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील बालकांसाठी तुम्हाला नॉमिनी देण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे जरी तुमच्या THR वितरणामध्ये नॉमिनीचं फेस मॅच करण्यासाठी पर्याय दिसत नसेल तर तो याच्यासाठी दिसत नाही आहे, कारण की तुम्ही तिथं नॉमिनी त्या लाभार्थ्यांना दिलेलाच नाही आहे. आणि हे जे अपडेट होतं THR वितरणामध्ये नॉमिनीचं ते याच्या पाठीमागचं अपडेट होतं 25.1, त्याच्यानुसार आपल्याला नॉमिनी देण्याचं पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला होता. परंतु तुम्ही जोपर्यंत काही कंपल्सेशन होत नाही आहे नॉमिनी देण्याचं तोपर्यंत नॉमिनी देऊ नका, कारण तुमचं जास्तीचं काम यामुळे वाढणार आहे. फेस मॅच होत नसेल तर मी तुम्हाला आत्ता सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही जर एखाद्या व्हिडिओवरून तुमचा फेस मॅच होत नाही आणि रिकॅप्चरही होत नाही त्याच्यावरून फेस, तर तुम्ही त्या लाभार्थ्याचा एक नव्याने व्हिडिओ बनवा आणि त्या नवीन व्हिडिओवरून तुम्ही सुरुवातीला रिकॅप्चर फेस करा आणि त्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये तुमचा त्याच व्हिडिओवरून फेस अगदी सहज मॅच होतो. त्यामुळे तुम्ही नॉमिनीचं एक जास्तीचं काम वाढवू नका असं मी तर तुम्हाला सांगेन. तर एवढ्यासाठी हा व्हिडिओ होता. तर 25.1.4 नुसार फक्त आपला डेटा हा कमी वापरला जाणार आहे पोषण ट्रॅकर या ॲपसाठी. दुसरा कोणताही महत्त्वाचा बदल यामध्ये करण्यात आलेला नाही आहे, कोणतंही जास्तीचं काम आपल्याला या अपडेटनुसार वाढलेलं नाही आहे. तरी देखील सुरळीत कामं समधी व्यवस्थित होण्यासाठी हे अपडेट तुम्हाला अपडेट करणं गरजेचं आहे. त्यामुळे जरी तुम्ही आणखीन जरी हे अपडेट तुमचं ॲप अपडेट केलं नसेल तर लगेच तुमचं ॲप हे अपडेट करून घ्या. तर एवढ्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.